नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामाकरता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आणि आता येत्या काही दिवसामध्ये त्या शेतकऱ्यांनासुद्धा येथे पीक विमा मिळणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारने येथे आता पीक विम्यासाठी येथे आर्थिक निधीसुद्धा येथे जाहीर करण्यात आली आहे आणि विमा कंपन्यांनीसुद्धा येथे शेतकऱ्यांना येथे दोन हजार तेवीसचा पीक विमा येथे देण्यामध्ये येथे राजी राजी झालेले आहे. तर मित्रांनो, आता हा ह्या नेमक्या कोणत्या कंपन्या आहे आणि यामध्ये कधी या पीक शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे आणि किती मिळणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्याआधी या चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल, या व्हिडिओवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, करूया व्हिडिओ सुरू. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा आहे. आनंदाची बातमी, पीक विम्याचा मार्ग मोकळा. मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरासरी एवढा पाऊस झाला नसल्याने शेतकरी बांधवांची चिंता वाढलेली होती. अशामध्ये राज्यात कोरडा दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी देखील जोर धरत आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेतातील पिकाचा पीक विमा काढलेला आहे अशा शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण आता लवकरच शेतकरी बांधवांना पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. या संदर्भात शासनाने अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी जी आर काढलेला आहे. तर राज्याच्या हिशापोटी शासनाने विमा कंपन्यांना एकसष्ट कोटी ब्याण्णव लाख पस्तीस हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये एवढा निधी अनुदान वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना त्यांचा पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. महाराष्ट्र राज्याच्या पाच विमा कंपन्यांच्या माध्यमातून शासनाने पीक विमा यो योजना राबवली आहे. तर प्रधानमंत्री फसल बीमा योजना अंतर्गत खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकाचा पीक विमा उतरवला होता. केंद्र शासन आणि राज्य शासनाचा हिस्सा मिळून पीक विमा कंपनीच्या माध्यमातून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विमा संरक्षण दिले जाते व अनेक जिल्ह्यामध्ये मोठे पिकाचे नुकसान झाले आहे. मराठवाड्यातील इतर जिल्ह्यात पावसाचा मोठा खंड असल्याने पिकाचे नुकसान झाले आहे. त्यामुळे विमा कंपनीकडून पीक विमा अंतर्गत नुकसान भरपाई मिळण्याची प्रतीक्षा शेतकरी बांधव करत आहे. भारतीय कृषी विमा कंपनीने केलेल्या मागणीनुसार भारतीय कृषी विमा कंपनी विम्याची मागणी केली होती. त्यामुळे खालील विमा कंपन्या हा निधी वर्ग केला जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या माध्यमाच्या कंपन्यातून हा विमा येथे शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे? तर यामध्ये पहिल्या नंबरवरती भारतीय कृषी विमा, त्यानंतर Bajaj Allianz general insurance company, त्यानंतर I C I C I Lombard general insurance company, त्यानंतर H D F C Ergo general insurance company, त्यानंतर युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी या पाचही विमा कंपन्यांना एकसष्ट कोटी बावन्न लाख पस्तीस हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपयाचा राज्याचा हिस्सा वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकऱ्यांना उर्वरित राहिलेला पीक विमा येथे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.